मित्रांनो, जर तुम्हाला तुमच्या आयटमनं धोका दिला तर
हो पेढा आणि लावा गोडा, सुट्टी द्यायची नाही.
ह्याच्या आईला आपण आपले सगळे काम सोडून ह्याचे भांडणं बघायला जायचे आणि हे तिथं गेल्यावर काय म्हणाले, इथं काय तमाशा आहे का? अरे काय राव.
सगळ्यात सुखी पोरग तीच असते बर का, ज्याला मामाची पोरगी पटलेली असते. खरंय की नाही?
आपला खरा मित्र तोच जो आपल्या एका शब्दावर हॉटस्पॉट चालू करतो.
मित्रांनो, बायकोच्या जेवणाला कधीच नाव उठवू नका. ते दोन तास मोबाईल साईडला ठेवतात, मग तुमच्यासाठी जेवण बनवतात. विचार करा.
असंच नाही बनत मार्केटमध्ये नाव, त्याच्यासाठी लय लोकांचे पैसे उधार घेऊन डुबवणं लागते. हा.
बाहेरच्या देशामध्ये सकाळी उठल्यानंतर नवरा आपल्या बायकोला काय म्हणते, हाय डिअर किंवा गुड मॉर्निंग म्हणते. पण आपल्या भारत देशामध्ये अगं ती रात्री तर गायछाप ठेवली होती, कुठे गेली का?
भावाचा ब्रो झाला, बहिणीची सिस झाली, पप्पाचा पॉप झाला, मम्मीची मॉम झाली, पण अजून कुणाची हिंमत नाही झाली बायको या शब्दाची छेडछाड करून बोका बोलायची.
मित्रांनो, सरकारने महिलांसाठी दीड हजार रुपये पगार चालू केली, त्यामुळे मी पण लग्न करून टाकलंय.
लग्नात नवरीला एवढं का नटवतात? कारण गिफ्ट कसं पण असो, पण पॅकिंग जबरदस्त झाली पाहिजे. खरंय की नाही?
सरकारने फक्त जाहीर करावं, एक झाड एक गर्लफ्रेंड. आई शपथ, आपली पोरं वाळवंटाला पण जंगल करतील.
सांच्या पारी टकला उनी बसला या बोका, तुझ्या मांजरीला धोका. सांच्या पारी टकला उनी.
ते करा तुम्ही तुमच्या कट्टर विमल.
आहो, मला केस सरळ करायला पार्लर मध्ये जायचंय, पैसे द्या ना.
कर की घरीच सरळ.
घरी सरळ होत नाही तो.
अख्खं खानदान सरळ केलं सण केस सरळ होण्यात होय तुझे.
भाऊ, तू जेव्हा लहान होता ना तेव्हा खूप चांगला होता रे. आता मोठा झाला, कमून येड्या गांडवण करू राहिला कमून.
यापुढे माणसं मरायला ना कुठल्या रोगाची पण गरज पडणार नाही. नुसतं इन्स्टंट व्हॉट्सअप जरी बंद पडलं ना, अर्ध्याच्या वर लोक तडफड तडफडच मरतील.
ए कबूतरा, जाऊन सांग तिला दुसरी भेटली आहे मला आणि चुतमारीच्या लवकर पळ. काय कबूतर कुठे? ती तरी कुठे?
सिंगल पसंग
धोखा खाने का सवाल ही पैदा नहीं होता जनाब, क्योंकि मेरी वाली पहले से ही शादीशुदा है.
बायको आजारी पडली की नाही डॉक्टरांकडे न्यायचं नाही, साड्यांच्या दुकानात घेऊन जायचं, लगेच गुण येतोय. आणि जर ताबडतोब गुण पाहिजे असला तर सोनाराच्या दुकानात न्यायचं. सपला विषय.
काल आमच्या गावातल्या एका पोराला फाशीची सजा होणार होती. त्याला जजना विचारला, तुझी शेवटची इच्छा काय आहे? त्यानं सांगला, माझ्या जागे तू लटक.
फिरायला जायचं, गोव्याला जायचं, इकडे जायचं, तिकडे जायचं, पैसे उधळायचं, हॉटेलवर जेवायला जायचं.
कवा?
हप्ता फिटल्यावर.
जीवनात जन्म घेऊन तुला काही फायदा झालाय का? हं? काहीतरी नाव कमवून दाखवून असं काहीतरी कर ना, जेणेकरून तो नाव निघन. हं? तू जन्म घेऊन भाड्या पृथ्वीवर बोज आहे बोज. तू काहीच केलेलं नाही आतापर्यंत, काहीच. नुसतं भाकरी खाल्लेस. धान्याचा तुटवडा निर्माण केला, धान्याचा तुटवडा फक्त तो. ए.
ती म्हणली होती धीरे धीरे से मेरी जिंदगी में आना. आमचा गाणे एवढा दम्मान गेला का तिला दोन पोरं झाले डायरेक्ट. हा.
ए बायकोचा फोन आलाय, जाऊ का मी? लगा आपा तुझा अण्णा वाघ आहे तरी बायकोला कस काय भीतोय लगा?
अरे मस्त माझं वाघ आडनाव आहे, तिचं वाघ मारे आडनाव आहे बाबा.
मुलींनो, तुम्ही किती हुशार आहे बघूया. मला एक प्रश्नाचं उत्तर द्या, भारत कोणत्या देशात आहे?
प्रिय बहिणींनो, तुम्ही किती पण शिका, पण सासरवाडीला गेल्यावर तुमची डिग्री नाही बघणार. बघणार ते थारी रोटी, थारी सब्जी, थारा बर्तन, थारा झाडू, थारा पोछा, थारा काम.
साहेब, जसं मुलींसाठी लाडकी बहीण योजना काढलाय तसंच मुलांसाठी पण एक लाडका भाऊ योजना काढा. त्यामध्ये आम्हाला पैसे नाही दिले तर चालतंय, पण बगर लग्नाच्या मुलांसाठी एक मुलगी बघा. लग्न आमचा मी करून घेता.
दादा, जर सरकारनं जर मला मुलगी बघितली ना, गुलाबजामुन करतो, गुलाबजामुन.
गुलाबजामुन नाही, मट्टा बी करतो म्हण, मट्टा बी आहे.
मट्टा पण करतो.
बगर लग्नाचा एक खोंड हा या वर्षी होतंय लगीन तुझं सरकारच्या नावावर. चल मग पार्टी करू.
मित्रांनो, समजा जी मुलगी तुम्हाला आवडते तीच मुलगी तुम्हाला लग्नासाठी हो बोलली तर आयला किती खुश होताय राव. समजा म्हणलं मी, तोंड पाहिलं का आरशात?
तारीख वर तारीख, तारीख वर तारीख भेटू राहिली बाबा, पण मला लग्नासाठी पोरगी काही भेटत नाहीये. तुम्हाला काही दक्षिणा पाहिजे असेल तर मला सांगा, मी द्यायला तयार आहे. पहिलेच तर माझे पोरं मला म्हणताय का पप्पा लवकर लग्न करा, आमचं शिक्षण लेट होतंय. पण तुम्हाला काही फरकच पडत नाही ना. मी कवारा सांड फिरू राहिलो खुशाल. माझं लग्न करा बाबा लवकर.
पोरींचा अकाउंट काढणारी तीच मुलं असतात जी लहानपणी बहिणीचं फ्रॉक आणि आईची टिकली लावून गावभर फिरायचे.
नावालाच लेडीज फसतायत. मेसेज नेहमी मुलांनाच करायला लागतो.
तुमचं कसं आहे माहिती का, आज ह्याचे उद्या त्याचे, लांबच बरे असले बाराचे.
जाग्यावरती खेळ ग बया, जाग्यावरती खेळ, जाग्यावरती खेळ ग बया, जाग्यावरती खेळ.
आपण जात धर्म तसलं काहीच मानत नाही. जो आपल्यासाठी येणार आपण त्याच्यासाठी सकाळ दुपार संध्याकाळ तीन टाइम जाणार बर का.
पोपटा सारखं मिठू मिठू बोलायला बरोबर जमतंय तुम्हाला. अरे पोपटाला पिंजऱ्यात कसा अडकवायचा ना, हे चांगलंच माहिती बरं का आम्हाला.
तवा नवीन पोपट हा लागला मिठू मिठू बोलायला. तवा नवीन पोपट हा.
दुसऱ्याला नावं ठेवताना स्वतःची लायकी नक्कीच बघावी माणसाने. लय धुतल्या तांदळासारखं पण वागू नये माणसाने.
काय बाय काय काच वागणं, काय बाय काय.
पहिलं तुमचं स्वतःच बघा, मग दुसऱ्यांना ज्ञान शिकवा. तुमचं कसं झालंय, तुमच्याच इथं तुम्हाला नाही किंमत आणि तुम्ही करायला बघताय दुसऱ्यांची गंमत. हा चल पळ.
ओळखायला शिका. जी लोक तुम्हाला टाळतेत, वेळोवेळी तुमच्याकडून गोड बोलून काम करून घेतात, गरजेप्रमाणे तुम्हाला संपर्क करतेत, तुमच्या माघारी बोलतेत, तुमच्यात राहून तुमचीच बदनामी करतेत, त्याचप्रमाणे तुमच्यावरती जळतेत, अशा लोकांना वेळोवेळीच फेकून टाका आयुष्यातून.
समजांना मुक्त कराया निर्दाळून खेळते.
काही लोकांना नुसतं बघितलं जरी ना तरी तळपायाची आग मस्तकात जाती, पण नंतर माझं मन म्हणतं होणार, याचा पण कार्यक्रम होणार.
म्हणतो भेटायला जावा मी पुण्यात, मला अटक करावं पुण्यात, म्हणतो भेटायला जावा मी पुण्यात मला.
तुमच्या अवकाधीपेक्षा जास्त शौक आहेत माझे. कोणी सोडून गेले नाही मला नाही फरक पडत, कारण या जमान्यात लय दिवाणी आहेत माझी.
दीवाने तेरे नाम के खड़े हैं दिल थाम के, दीवाने तेरे नाम.
लोकांनी मला किती जरी खोटं ठरवलं तरी मी त्याच्यासाठी खरा आहे. अरे माझा मित्र माझ्यासाठी लय मौल्यवान हिरा आहे.
तेरे ही कारण है जीवन सुहाना, तू ही तो मन में.
वाईट वेळ ही तुझ्यावर पण येणारी. तू केलेल्या विश्वासघाताचा बदला मी टप्प्याटप्प्याने घेणार.
आधी तुमची पोरं कुठं माती खात्यात ते बघा आणि नंतर मग आमच्या आईबापा लिहून आमचे गुण सांगा. तुमचं कसं झालंय माहितीये का? बुडाखाली जळतंय आणि डोंगर रिजवायला पळतंय. चल.
ये मतलब की दुनिया है. यहाँ पर खुद के दम पे रहोगे तो बादशाह कहलाओगे और दूसरे के दम पे उछलोगे तो पालतू.
शाहकार रुतबा शहंशाहों सी तेरी बात है.
दुःख या गोष्टीचं नाही की मी नापास होईल, दुःख तर त्या गोष्टीचं आहे माझा मित्र पास झाल्यावर माझं कसं होईल. मला वाटते माझ्या घरचे लय मारतील, मी पळून चाललो रे बाबा. चला येऊ.
कागज कलम.
आमची जमीन पप्पाच्या नावावर आहे म्हणून ओके कारभार चालायलाय, नाही तर मया नाव असायली तर का दन दन इकून खन खन गौतमी पाटील नाचिली असती या पठ्यानं.
नमस्कार. आजच्या ठळक बातम्या. हवामान खात्याने वर्तवला अंदाज, माहेरी गेलेलं वादळ या आठवड्यात धडकणार. धन्यवाद. अशा छोट्या छोट्या माहितीसाठी आमच्या चॅनलला लाईक करा, फॉलो करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.
आकाश, तुझ्या मते बायको कशी असावी?
कशी असावी म्हणजे?
म्हणजे बुटकी, उंच, जाडी, बारीक, लाईक सुंदर, म्हणजे कशी असावी?
मुकी.
काय रे तान्या, का बरं रडतोय तू?
काय नाही रे बाबा, ती सोडून गेली मला.
अरे एडा अंड्या मग चांगलं आहे ना, एवढं लांबून काय तू पाय पाय घरी आला असता का?
चार दिवस तेच कपडे घालून कपड्याचा उठलाय वास. चार दिवस एकच कपडे घालून कपड्याचा उठलाय वास. आणि भाऊ काय म्हणतो, किती बी समोर येऊ दे त्यांना, एकटा बस.
झालं बघ काम. हा?
मला वाटलं लय वेळ लागन काय ना आपलं काम. काय झालं?
फोटो काढ, फोटो काढ.
काय काय काय?
पोच पोच आहे, पोच.
पोच आहे?
हा, फोटो काढ.
तू तू लयच बेकार आहे पोचच्या बाबतीत.
हा, आता काढ. हा, असा काढ, असा. हा हा, आता असा काढ खिशात हात घालून. हा
किती यायला, हा.
हा, निघले का? अरे वा, दाखव.
मिरच्या सांभाळून ठेवणारे तुम्ही आणि लोकांना काय सांगतात, फावड्यानं पैसा वततो आम्ही. अरे मरा रे तुम्ही.
नवीन आयफोन आत्ताच उद्घाटन करून आलोय. ह्याच्यात एक चांगली गोष्ट आहे, हा वॉटरप्रूफ पण आहे आणि दगडप्रूफ पण आहे. ह्याला मग जर खाली आपटलं तर तो फुटणार नाही, त्याला एक पण स्क्रॅच येणार नाही. तुम्हाला बघायचं आहे का, खोटं वाटतंय का? हे बघा. काय चार दिवस जेवलो नाही मी, दोन दिवस बाहेर राहिले, तेव्हा जाऊन माझ्या घरच्यांनी मला हा फोन दिलाय आणि तुम्हाला दाखवायसाठी मी ह्याला फोडल. येडे बिडे झाले काय? हा?
चल पटपट, जिंदगीचा सत्यानाश केलाय आणि तुझा द्वारा हुडकून काढ. सात जन्म राहशील म्हणलं तर एका जन्मात नाकी न आणलास माझा. ते द्वारा हुडकून काढ तुझा तुझा आणि काढून टाक, काय गरज नाही. एकाच जन्मात माझा सत्यानाश केलास तू. आणि दोरा हुडकिल्याशिवाय घराकडे येऊ नको, तुला सांगायला बघ नसलेलं. दुसऱ्याचा दोरा आणशील, तुझा तुझा दोरा काढून आण बघ, सांगायला नाही म्हणशील.
अरे मैं हूँ मैं हूँ पवन भाई, मैं हूँ अक्षय, आपका दोस्त.
तो क्या हुआ?
अरे पवन भाई, हम बचपन के दोस्त हैं, हम एक दूसरे को जानते हैं, तब भी आप मुझे मार रहे हो.
क्या तू मेरा बचपन का दोस्त है?
हाँ.
तू अक्षय है?
हाँ.
अरे यार, मैं तुझे तो जानता हूँ. हेलो अल्ताफ भाई, किधर हो आप? जल्दी से पहाड़ के पास आ जाओ.
क्या हुआ पवन भाई?
तू इसको जानता है? नहीं. तू इसको जानता है?
नहीं.
तुम्हारे इसको.
महाराष्ट्र फक्त पाकिस्तानच्या शेजारी पाहिजे होता. आई शपथ सांगतो, महाराष्ट्रातल्या लोकांनी बांध करून करून अर्धा पाकिस्तान इंडियात आणला असता. आहा, सुट्टीच नाही.
यार बस आज के लिए सिर्फ इतना ही. अगर तुम्हें भी इस वैलेंटाइन लड़की चाहिए तो लाइक मारो, और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो. वो जो लाल वाला बटन है उस पर जितनी हवस निकालनी है उतनी हवस निकालो, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए.